महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सामान्यांच्या आयुष्यात जगण्याचा संघर्ष हा पाचवीलाच पुजलेला असतो. रोटी, कपडा आणि मकानसाठीही सामान्य माणसांना आपला जीव रोज दावणीला लावावा लागतो. स्वातंत्र्यानंतर 7 दशकं उलटली तरीही हीच अवस्था आहे. शहरं साफ करणाऱ्या, सगळ्या प्रकारच्या सेवा देणाऱ्या, राब राब राबून सेवेला तत्पर असणाऱ्या या माणसांना काहीही झालं तरी कोणाला काही फरक पडत नाही. मायानगरी मुंबईत अशी कितीतरी माणसं आहेत जी पोटाची खळगी भरायला देशातल्या वेगवेगळ्या राज्यातून गर्दीत घुसमटलेली दिसतात. त्यांच्या मरणाची व्यथा सांगणारी ही गोष्ट आहे. ही गोष्ट आहे विनोद कुमार दुरिया यांच्या मरणाची. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. हॉस्पिटलमध्ये असलेली कचऱ्याची लोखंडी गाडी ढकलत नेत असताना विनोद कुमार दुरिया यांचा अपघात झाला. थोड्याशा गंजलेल्या अवस्थेतील ही गाडी त्यांच्या छातीवर उलटली आणि विनोद यांच्या पोटाला छिद्र पडलं. अपघात झाला त्यावेळी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लक्ष्मी मुरुगन होत्या. त्या म्हणाल्या, लाल आणि पिवळ्या पिशव्या भरून विनोद ती गाडी ओढत होता. अचानक त्याचा हात निसटला आणि गाडी उलटली. कचऱ्याच्या गाडीचं चाक विनोदच्या छातीवर चढलं आणि त्याच्या पोटाला छिद्र पडलं. त्यातून रक्त वाहू लागलं. विनोदच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचं टोक तुटलं होतं. डॉक्टरांनी मलमपट्टी करून त्या दिवशी त्याला घरी पाठवून दिलं. विनोद कुमार दुरिया आणि सुमित्रा त्यांच्या 11 वर्षांच्या मुलासोबत माहीम इथल्या झोपडपट्टीत वास्तव्याला होते. विनोदच्या मृत्यूमुळं जौनपूरहून पोटाची आग शमवण्यासाठी मुंबईत आलेले हे कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये विनोद काम करत होते, जिथं त्यांचा अपघात झाला, त्याच हॉस्पिटलमध्ये उपचार करायला पैसे नसल्यामुळे विनोदचा मृत्यू झाला, अशी माहिती समोर आली. हे प्रचंड धक्कादायक आहे. याबाबत बोलताना कूपर हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर म्हणाले, या अपघाताची माहिती मला नुकतीच कळली आहे. या संदर्भात मी काहीही बोलणं योग्य ठरणार नाही. यासाठी तुम्ही मुंबई महापालिकेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवू शकता. थोडक्यात यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्याची तसदी डीन मेढेकर यांनी घेतलेली दिसत नाही. बीबीसी मराठीच्या वृत्तानुसार याबाबत मुंबई महापालिकेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी तानाजी कांबळे यांनी सांगितले की आम्ही कोणत्याही कंत्राटदाराचे पैसे रोखलेले नाही, तरीही या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन कूपर हॉस्पिटलच्या अधिष्ठात्यांनी आम्हाला दिलेलं आहे. कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कामगारांना दिली जाणारी वागणूक, त्यांचे थकवले जाणारे पगार, कामाच्या ठिकाणी त्यांची सुरक्षितता असे अनेक प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आलेले आहेत. पण ही चर्चा विनोद कुमार दुरियाच्या मृत्यूनंतर सुरू झाली. म्हणजे व्यवस्थेला प्रश्नाची चर्चा करायला कुणाचा तरी बळी द्यावाच लागतो असा त्याचा अर्थ आहे का? कूपर हॉस्पिटलच्या साफसफाईचं काम करणाऱ्या वॉर्ड बॉय, नर्स आणि सफाई कर्मचाऱ्यांनी परिसरातील जुहू पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला. 22 मार्च रोजी या कर्मचाऱ्यांचा तक्रार अर्ज स्वीकारला गेला आहे. या प्रकरणी अजूनही FIR मात्र दाखल करण्यात आलेला नाही.
जुहू पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जाधव म्हणाले की तक्रार अर्ज आला म्हणून लगेच FIR दाखल केली असं होत नाही. विनोद कुमार दुरिया हा नियमित दारू पित होता आणि दारूच्या नशेत हा अपघात झाल्याचं देखील बोललं जात आहे. आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षकांना या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. विनोद दारू पित होता का, दारू पिऊन त्याचा अपघात झाला का, या प्रश्नांची चौकशी करून आम्ही पुढील योग्य ती कारवाई करणार आहोत. BBC मराठीने या प्रकरणी FIR दाखल केली जाणार आहे का असा प्रश्न देखील जाधव यांना विचारला होता, पण त्यांनी यावर मौन बाळगत आम्ही योग्य ती कारवाई करणार असल्याचं सांगितलं. थोडक्यात व्यवस्थेचे रक्षक किंवा व्यवस्थेचे द्वारपाल नेहमीच व्यवस्थेनं चिरडल्या गेलेल्या लोकांकडं, त्यांच्या दुःखाकडं कानाडोळा करतात, हे आपण बघतच आलेलो आहे. त्यांना काहीही नसतं, कुणी जगलं किंवा मेलं. शहरं साफ करणाऱ्या माणसांची ही व्यथा त्यांच्या कानी पोहोचलेलीच नसते. पोलिसांनी विनोद दारूच्या नशेत होता का याची चौकशी करणार असल्याचं म्हटलेलं आहे. अपघाताच्या वेळी ज्या लक्ष्मी मुरुगन तिथं उपस्थित होत्या त्यांना विनोद यांच्या दारू पिण्याबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्या म्हणाल्या की अपघात झाला त्यावेळी आम्ही एकत्र कामावर होतो, विनोद दारू प्यायलेला नव्हता. हे लोक चुकीचा आरोप लावत आहेत. मागच्या 4 दिवसांपासून आम्ही दवाखान्याच्या पायऱ्या झिजवत आहोत, आमची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. विनोद आणि सुमित्रा यांची परिस्थिती अत्यंत गरीब आहे. सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या या दाम्पत्याकडे पैसेही नव्हते. सुमित्रा म्हणतात, साहेब 3 महिन्यांपासून आमचा पगार झालेला नाही. डिसेंबर महिन्याचा पगार 24 फेब्रुवारीला झाला. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचा एकही रुपया मिळालेला नाही. घर भाडं भरलं नाही म्हणून घरमालक रोज शिव्या देत असतो. त्यातच विनोदचा अपघात झाला. संकट एकटी येत नसतात आणि सामान्यांच्या जीवनात तर ती एकटी येतच नसतात, ती असंख्य बाकीचे अरिष्ट घेऊन येत असतात आणि सामान्यांचं आयुष्य नेस्तनाबूत करत असतात. त्यात व्यवस्थाही उभी असते शोषण करायला, त्याचीच ही गोष्ट आहे. सुमित्रा पुढे म्हणाले की त्यांना 4 दिवस बरं वाटत होतं, पण 8 तारखेला पोटात दुखू लागलं, त्यांना अस्वस्थ वाटत होतं, म्हणून मग आम्ही जे हॉस्पिटल्स रोज स्वच्छ करत होतो तिथेच उपचार करायला घेऊन आलो. डॉक्टर म्हणाले त्यांच्या पोटात रक्ताची गाठ तयार झाली, आतून खोल जखम झाली आहे, ऑपरेशन करावे लागेल आणि त्यासाठी 40,000 रुपये लागतील. माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. मी इतर महिलांना घेऊन डॉक्टरांकडे गेले, त्यांच्या हातापाया पडले आणि डॉक्टरांना ऑपरेशन करण्याची विनंती केली. डॉक्टरांनी ऑपरेशन तर केलं, पण पुढच्या खर्चाचं काय? विनोदसाठी कधी 7,000 कधी 8,000चं इंजेक्शन लागत होतं, महागडे पाईप लागत होते. मी एवढे पैसे कुठून आणणार होते? डॉक्टर म्हणाले विनोदसाठी पांढरा आणि लाल रक्त घेऊन या, वेगवेगळी औषधं घेऊन या. मी डॉक्टरांना म्हणाले, साहेब माझ्याकडे पैसेच नाहीत, मी हे सगळं कुठून आणू? नुसतं ऑपरेशन करून जीव वाचतो का? त्या पांढऱ्या रक्तासाठी पैसे लागतात, ते मी आणू शकले नाही. सुमित्रा हताश होऊन या सगळ्या गोष्टी सांगत होत्या. आपल्या पतीचं मरण आपल्या समोर बघणाऱ्या पत्नीची ही व्यथा होती. मुंबईच्या जुहू पोलीस ठाण्यातून सुमित्रा, त्यांच्या सहकारी लक्ष्मी आणि रजते देवेंद्र हताश होऊन घरी परत जात होत्या. 26 तारखेला दिवसभर जुहू पोलीस ठाण्यात बसून शेवटी पोलिसांनी FIR दाखल केली नाहीच असं त्या सांगत होत्या. सुमित्रा म्हणाल्या, माझ्या नवऱ्यानं दारू पिलेली नव्हती, पोलीस चुकीचं सांगतायत. आम्ही दोघं एकत्र दवाखान्यात यायचो, दिवसभर काम करायचो आणि संध्याकाळी मिळून परत जायचो. आता मी कुणासोबत काम करू, कुणासोबत माझ्या मुलाचा सांभाळ करू?
कूपर हॉस्पिटलमध्ये मागच्या काही वर्षांपासून काम करणाऱ्या लक्ष्मी मुरुगन म्हणाल्या, आमच्या दवाखान्यात सफाई, वॉर्ड बॉय आणि आयाबाईंच्या कामासाठी एकूण 300 लोक काम करतात. सगळे नियम कायदे धाब्यावर बसून आमच्याकडून काम करून घेतलं जातं. कायद्याप्रमाणे कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचं काम कंत्राटी कामगारांकडून करून घेता येत नाही, पण आम्ही सगळी कामं करायचो. कंत्राटी पद्धतीवर सफाईचं काम करणाऱ्या या कामगारांबाबत बोलताना महाराष्ट्र म्युनिसिपल कामगार युनियनचे पदाधिकारी गोरख आवाड यांनी सांगितलं, नियमानुसार या कंत्राटी कामगारांचा पगार महिन्याला 46,000 रुपये असला पाहिजे. ते तर सोडाच, किमान वेतन कायद्याप्रमाणे साधे 21,000 रुपये सुद्धा यांना मिळत नाहीत. पगाराच्या नावाखाली कधीतरी 10,000 रुपये त्यांच्या हातावर टेकवले जातात. कूपर हॉस्पिटलचा कंत्राटदार म्हणजे KHFM ने डिसेंबरपासूनचा पगार दिलेलाच नव्हता. अखेर कर्मचाऱ्यांनी काम बंद केल्यावर आणि पोलिसांनी मध्यस्थी केल्यावर 24 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांना डिसेंबर महिन्याचा पगार दिला गेला. विनोदचा मृत्यू हा पैसे नसल्यामुळे झालाय आणि यासाठी महापालिका आणि कंत्राटदार हे दोघंच जबाबदार आहेत. या संदर्भात कूपर हॉस्पिटलला कामगार पुरवणाऱ्या KHMN या कंत्राटदाराशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी माध्यमांना अशी माहिती दिली. गोरख आव्हाड यांनी दिलेल्या माहितीनुसार या रुग्णालयात काम करणाऱ्या इतर कामगारांनी दुजोरा दिला. रजती देवेंद्र म्हणाल्या, जानेवारीपासून आम्हाला पगार मिळालेला नाही, त्यामुळे आमच्याकडे पैसे नव्हते. विनोदच्या उपचारांसाठी आम्ही सगळे प्रयत्न करूनही पैसे जमले नाहीत. विनोद ऑन ड्युटी होता, कामावर असताना त्याचा अपघात झाला, पण कुणीही त्याच्यावर उपचार केले नाहीत. विनोद कुमार दुरिया याच्या मृत्यूमुळे असंघटित क्षेत्रात कंत्राटी कामगारांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. ही बातमी प्रकाशित होईपर्यंत याबाबत कोणतीही कारवाई होणार नाही किंवा हा व्हिडिओ जाऊपर्यंत सुद्धा कारवाई होणार नाही, त्याची दखल सुद्धा घेतली जाणार नाही. विनोद कुमार दुरिया यांच्या पत्नी सुमित्रा दुरिया आणि इतर कर्मचारी आता न्यायाची मागणी करतायत. हिंदीतले प्रसिद्ध कवी ओमप्रकाश वाल्मिकी यांची अशाच परिघाबाहेरच्या आणि सन्मानाचं जगणं नाकारलेल्या लोकांसाठी एक कविता आहे. सामान्यांचा अधिकार नाकारलेल्या या जगात आज या कवितेची गरज आहे. ज्यांनी ज्यांनी कष्टकऱ्यांचा अधिकार नाकारला त्यांचं त्यांचं म्हणणं मांडणारी ही कविता आहे. कविता अशी आहे: चूल्हा मिट्टी का, मिट्टी तालाब की, तालाब ठाकुर का, भूख रोटी की, रोटी बाजरे की, बाजरा खेत का, खेत ठाकुर का, बैल ठाकुर का, हल ठाकुर का, हल की मूठ पर हथेली अपनी फसल ठाकुर की, कुआ ठाकुर का, पानी ठाकुर का, खेत खलिहान ठाकुर की, गली मोहल्ले ठाकुर के, फिर अपना क्या? गांव, शहर, देश. धन्यवाद.